दयासागर सामाजिक व शैक्षणिक संस्था संचलित स्वर्गीय अनुराधा धर्माधिकारी अनुसया नगर खर्जूनमळा Takli road jail road Nashik road या ठिकाणी शितल राजेंद्र अष्टेकर यांनी गड किल्ले गिर्यारोहण करून या प्रसंगी त्यांनी आपला जो आनंद दिवाळीनिमित्त साजरा करून वृद्धाश्रमास भेट देऊन आनंद द्विगुणित केला. वृद्धांशी एकसंघ राहून त्यांच्या आनंदात सहभागी होऊन याचबरोबर या गिर्यारोहणाच्या केलेल्या उपक्रमाबाबत इतर कोणत्याही ठिकाणी हा आनंद घेण्याचं कार्य फक्त त्यांनी आपल्या या दयासागर सामाजिक शैक्षणिक संस्थेच्या संचलित स्वर्गीय अनुराधा धर्माधिकारी वृद्धाश्रमात साजरा केला. मोठ्या आनंदात वृद्धांनी हा आनंद घेतला. याप्रसंगी त्यांना विविध प्रकारच्या भेट देऊन त्याचबरोबर आनंदात देव जे जेवण देऊन त्याचबरोबर मिष्टान्न देऊ साजरा करण्यात आला. याप्रसंगी या कार्यक्रमास Balasaheb Wagh, P S I Chandu Sheth Devani, wholesaler Mahendra Jadhav, teachers आणि builders Rajput sir, H L officer Gonge sir, H L officer, त्याचबरोबर Kamlesh Patil mutual fund officer यांच्या उपस्थितीत या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. मोठ्या आनंदोत्सवात हा कार्यक्रम साजरा करण्यात आला आणि वृद्धांना आपली आनंदात सहभागी करून घेतलाय. याप्रसंगी इंदुमती निकाळजे, जॉन्सन निकाळजे, सॅमसंग निकाळजे हे या ठिकाणी उपस्थितांमध्ये कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. वृद्धाश्रम अतिशय सुंदर वातावरण, मोकळी हवा आणि स्वच्छंदपणाने राहण्याची व्यवस्था करण्यात आली. त्याचबरोबर येथे सेवा करतात सेवेकरी मंडळी अतिशय प्रामाणिकपणे त्यांचा या ठिकाणी सेवा करून आशीर्वाद घेतात. इतक्या मोठ्या प्रमाणात असणारं हे वृद्धाश्रम नाशिक परिसरात अतिशय स्वच्छ सुंदर असं काम करत आहे आणि याची सर्व देखभाल हे निकाळजे परिवार करीत असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आली. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नेटावणे.
त्यांचे एकशे एक झाले, निदान माझे एकवीस तर होते असं वाटतं. मी पाच सहा ट्रेक केले, त्यानंतर मग राजस्थानला गेलो होतो. राजस्थानचे किल्ले बघितले, तिथले किल्ले बघितले. पण हे लक्षात आलं, राजस्थानचे किल्ले बघितले ना फक्त सौंदर्य दिसतं, पण आपले किल्ले जर बघितलं ना तर शिवाजी महाराजांचा पराक्रम पण आठवतो आणि जरी पडलेले आहेत तरी त्या काळी कसे असतील याची कल्पना येते. तिथले पाण्याचे टाके असू दे किंवा तिथले धान्याचे गोडाऊन असू दे, पडल्या सडल्या परिस्थितीत होईना पण खूपच छान आहे. आणि राजस्थानमध्ये ॲक्च्युली काय झालं ना की आपले आपण बघतो संभाजी महाराजांचा इतिहास आपल्याला माहिती आहे की धर्म सोडायचा नाही म्हणून त्यांनी स्वतःचा जीव दिला. आपल्या राजे महाराजांनी धर्म सोडला नाही, त्यामुळे त्यांची किल्ल्यांची पडझड झाली, अक्षरशः तोफा लावून उडवले गेले. राजस्थानात ती परिस्थिती नव्हती, त्यांनी सर्व स्वतःच्या मुली तिकडे देऊन टाकल्या आणि किल्ल्यांचं संरक्षण केलं. तर मला असं वाटतं की शीतलला तर मी ह्या शुभेच्छा देते की तुझे साडेतीनशे किल्ले होत, म्हणजे ॲक्च्युली कारण आपण जर एक गड किल्ले फिरायला गेलो नाही ना तर तिथे प्लॉट पडायला वेळ नाही लागणार. साडेतीनशे राहतील की नाही कोणास ठाऊक. आणि या दोघांना भेटून मला इतकं छान वाटत होतं की आपण इतक्या ग्रेट लोकांशी भेटलो आणि आता इथे येऊन त्यांनी यांच्याशी ओळख करून दिली, म्हणजे अजूनच दुधात साखर पडायला सध्या योग आलेला आहे आज. तर मला खूपच छान वाटतंय. तुम्हाला सगळ्यांना तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
बोला ना.
नेऊ शकतो. मग मी हिला म्हणायचो, चल चल चल. मग ती पण हळूहळू एक एक यायला लागली. मग तिला कळलं, मग ती मुलांना घ्यायला लागली. आता आमच्या हर्षचा पहिला किल्ला तीन वर्षाचा होता हर्ष, हर्षचा पहिला किल्ला झालेला आहे. त्याचे पन्नास एक किल्ले झाले, उषाचे पण झाले पन्नास साठ किल्ले. आणि नंतर नंतर आम्हाला अशी गोडी लागली ग्रुपमुळे की तिथं वरती मुक्काम करायला लागलो, टेंटमध्ये मुक्काम करायला लागलो, वरती कुकिंग कुकिंग करायला लागलो, स्वयंपाक करायला लागलो. हिला पण आवड आली. मग ही जसं जसं तिचे चाळीस पन्नास किल्ले झाले, ती मला म्हणायची मला शंभर करायचे, शंभर करायचे. मनातल्या मनात म्हणायचं काय होणार नाही शंभर, मनातल्या मनात म्हणायचं तिचे काही शंभर होणार नाही. हा म्हणायचं, हा हा चालेल चालेल, फक्त हो म्हणायचो, हो म्हणायचं खुश होतो, काय प्रॉब्लेम नाही. तर मग ती म्हणायची चला ही मोहीम काढा, ती मोहीम काढा. मग मी म्हणायचो तर मित्रांना तयार करायचो, मित्रांना म्हणायचो चला. म्हणजे किती वेळा असं झालंय, नऊ नऊ दहा दहा जेंट्स असायचे आमच्या ग्रुप असायचे, दहा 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 जेंट्सचा आणि एकटीच लेडीज असायची, एकच महिला असायची. असं खूप वेळ झालेला आहे. आम्ही श्रीशैलमला गेलो होतो ट्रेकिंगला, तर नऊ किती नऊ का दहा जण होते, नऊ दहा जण जेंट्स होते फक्त आणि एकटीच होती. आम्ही तिकडे किती कुठं कुठं फिरलो असेल, तिकडे ट्रेकिंग केलेलं आहे. हिमालयामध्ये भृगुलेकच्या ट्रेकिंगला किती जेंट्समध्ये एकटी झाली होती. ए एम केचा सगळ्यात अवघड आमच्या लाईफमधला ट्रेक आहे ए एम केचा, अलंग मदन कुलंग. तर तिथं आमचा ग्रुप होता सहाचा आणि असे किरकोळ इकडे तिकडे लोक आले होते पूर्ण भारतातून, त्र्याहत्तर लोक आले होते. त्यातले फक्त दोन का तीनच लेडीज होते. मग तिने ते आव्हान स्वीकारलं का मला नाही कोण नाही आलं, नाही येत लेडीज. ती पण प्रयत्न करायची माझ्यावर चला याला, म्हणजे माझ्या बहिणींना म्हणायची, तिच्या बहिणींना म्हणायची, कोणाला म्हणायची का लेडीजला माझ्यावर चला, एक तरी लेडीज पाहिजे, पण कोणी येत नव्हतं. मग शेवटी तिने सोडून दिला तो नाद आणि ती म्हणे ठीक आहे कोण नाही तुम्ही येत जाय असं करता. आणि तिला पण आवड लागली. याच्यामुळे काय झालं, याच्यामुळे एक गोष्ट पण झाली की आम्हाला नॅचरली सगळं मिळालं. ट्रेकला गेलं, नॅचरल ऊन असतं, ऊन भरपूर घेतो आम्ही, पावसात चिंब भिजतो आम्ही, दिवस दिवसभर चिंब भिजतो पावसामध्ये ट्रेकला. म्हणजे सकाळी नऊला दहा चालू केलं भिजायला, रात्री आमचं म्हणजे आठला नऊला जेव्हा ट्रेक संपेल तेव्हा आम्ही जेव्हा गाडीत बसू कपडे बदलून तेव्हाच फक्त. मग पाऊस पण अंगावर घेतला भरपूर, थंडी अंगावर घेतली, ऊन पण अंगावर घेतली. त्यामुळे काय झालं, आमची इम्युनिटी पॉवर वाढली. आजारी पडणार. आता त्या ज्यांना ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होता, ॲसिडिटी, तर जे शिर्डी भागात आहे त्यांना माहिती आहे, तिथं ते पाटील डॉक्टर आहे. तर ते पाटील डॉक्टरांना एकच मी फोन केला तर ते घरून यायचे, या म्हणायचे. मग ते त्या इंजेक्शन देणार, सलाईन देणार, रात्रभर ठेवणार. किती वेळा ते म्हणजे सलाईनची पाळी आलेली होती ट्रेकिंगच्या आधी. पण गेल्या असं ट्रेकिंग चालू केलं आहे किती वर्ष झाले, बारा एक वर्ष झाले. बारा वर्षामध्ये तिला तो त्रासच गेला ॲसिडिटीचा पूर्ण. मायग्रेन व्हायचं, डोकं दुखायचं, उलट्या व्हायच्या, सगळं संपलं. म्हणजे आम्हाला त्याच्यामुळे काय झालं, ट्रेकिंगमुळे हेल्थ पण मिळाली, आनंद मिळाला आणि एक तिथल्या आदिवासी लोकांबरोबर राहिलो, लोक कसे असतात काय असतात, मग आम्ही घरचं जे काही आपल्याला जे वस्तू वापरायची ते घेऊन जायचो, तिथल्या लोकांना पण द्यायचो, मुलांना खेळणे द्यायचो. ते पण मिळायचं. मुलांचा चेहरा वगैरे आनंद आल्यावर आपल्याला पण आवडतं. म्हणजे ट्रेकिंगमुळं खूप साऱ्या गोष्टी मिळाल्या आम्हाला. आम्ही तर कल्पना पण केली नव्हती. असं झाला प्रवास तुम्हाला सांगितलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं यांनी पॉझिटिव्ह घेतलं, कारण आमच्या मित्रांच्या बायका ज्या आहेत ना त्या घरीच बसलेल्या आहेत. त्यांच्या नाईंटी पर्सेंट ज्या आहेत त्या अशा म्हणजे आता बघा आमचं चाळीसच्या वरती वय गेलं, तीसच्या होत्या काही नाही, पण चाळीसच्या वरती गेलं, बेचाळीस पंचेचाळीसच्या वरती गेलं, तसं तसं काय झालं, ज्या घरी बसलेल्या लेडीज आहे ना त्या जाड्या जाड्या व्हायला लागल्या आणि तब्येती प्रॉब्लेम वाढत चालले आणि मग हळूहळू प्रॉब्लेम वाढत कॉम्प्लिकेशन होत चाललेले. त्यामुळे मग तो पण एक वरदानच आहे ट्रेकिंग म्हणजे की आपली तब्येत चांगली असते आणि नॅचरल पाणी प्यायला मिळतं तिकडचं मिनरल वॉटर, ते पण एक होतं. बस एवढंच. करून हां त्या रानभाज्या ताईने सांगितलं, रानभाज्या ओळखायला लागल्या, काही सापडलं तर मी त्या भाज्या घेऊन येतो. मग तिकडचे आदिवासी लोक जे भाज्या बनवतात आम्ही तर जेवण करतो त्यांच्याकडे, मग कळतं का त्या करवंदाच्या फुलाची भाजी आहे, कच्च्या उमराची भाजी आहे, आहे का वेगवेगळ्या गोष्टी त्यांच्या घरी आणून पण करायला लागलो मी. ठीक आहे. नाही दोन दोन शब्द बोला ना कोणतरी. चला
काही नाही.
शेवटचे आभार मानले.
नाही नाही,
नाही नाही
हा, तुम्ही तुमचा अनुभव सांगा.
त्यांच्यासाठी आल्या तर ते आभार मानले, त्या अनुभव सांगितले.
अनुभव सांगा तुमचा त्या ट्रॅकिंगचा.
सांगितलं बसले बोलत.
हा.
म्हणजे.
राजू भाऊंचं जीवन आहे ना, म्हणजे त्यांच्यासोबत मी काही ट्रेकिंगला गेलो नाही आजपर्यंत, पण त्यांना म्हणजे मी लहानपणापासून त्यांना ओळखतोय, बघतोय. एखादा कुटुंब किंवा एखादं जोडपं असं असतं ना, ते जीवनाच्या सगळ्याच क्षेत्रामध्ये त्यांचं ना प्रत्येक आपण जो चेक चेक बॉक्स असतो ना तो टिक मारायचा, ते प्रत्येक ठिकाणी तसं बरोबर टिक असते. ते त्यांनी आध्यात्मिक क्षेत्रामध्ये पण नाही का सगळ्या ठिकाणी ते अग्रेसर असणार. मग ट्रेकिंगचा असेल समजा किंवा फायनान्शियल असेल समजा किंवा संसारिक जीवन कसं जगायचंय, सगळ्या गोष्टीमध्ये आपण अग्रेसर कसं असलं पाहिजे, हे एकदम ते दोन्ही जोडपं जे आहे नाही एकदम काटेकोरपणे पाळत असतात. दुसरी गोष्ट अशी, राजू भाऊंजवळ कसं एकदम टाइम मॅनेजमेंट असतं, त्यांचं ऍक्शन ओरिएंटेड आहे खूप. ते त्यांना असं शांत बसून राहणं, आळशी बसून राहणं असं त्यांना आवडत नाही. आणि त्यांच्यासोबत संसार करताना त्या सगळ्या गोष्टी सांभाळणं आणि ते एकशे एक किल्ले किंवा शंभर ते ट्रेकिंग आहेत ते पार करणं ही मोठी अचिव्हमेंट आहे ताईंसाठी पण. आता ते जे मगाशी बोलले ना का त्यांच्यासोबतचे मित्र जे होते समजा तिशी मधले जे होते, आज चाळीस मध्ये गेल्यानंतर काही ताईंचं समजा शरीर स्वास्थ्य बिघडलं असेल काय असेल, ते खरोखर आमच्यासाठी इन्स्पिरेशन आहे की आमची पण ती कंडिशन नको व्हायला. त्याच्यामुळे आमचा एक तो प्रयत्न असणार आहे का त्यांच्यासोबत जरी दोन दोन दिवसात ट्रेक म्हणा, पण एक दिवसाचा म्हणा ट्रेक असेल काही, तर ते आम्ही त्यांच्यासोबत राहून ते चालू करतो स्टेप बाय स्टेप. ते मी त्यांना सांगतो आणि अभिनंदन सुद्धा खूप.
म्हणजे आमची मैत्री मोरलेल्या लोणच्यापेक्षा जास्त <laughs> जुनी आहे. तर पुरुषोत्तमचे आम्ही विद्यार्थी आहे आणि धर्म कर्म संयोगाने दोघं पण आम्ही एच एलला जॉईन केलं. हे सिप शॉपला एक उत्तम काय म्हणतात रबरिंग बनवणारे, विमानाच्या कारखान्यामध्ये चांगलं काम करणारे, एवढी ओळख होती. आणि अचानकपणे मला काहीतरी काम होतं आणि त्या दिवशी हे दोघं जण मला अचानक रेल्वेमध्ये भेटले आणि तिथून काहीतरी वेगळं कनेक्शन आमच्या दोघांचं. तसं शाळेतलं मित्र म्हणून आमची भेटगाठ होत होती, पण जीवनाचा एक नवीन पैलू या दोघांचा मला त्या दिवशी, कारण नाशिक ते मुंबई आम्ही दोघं जण बरोबर होतो आणि तो मला सांगायचा म्हणे हा पहाड आहे ना आम्ही चढलेलो आहे, मग हा पहाड आहे ना आम्ही चढलेलो आहे. मी म्हटलं तू केले किती असे बुवा, की नक्की काय बुवा याचं हे काय, म्हणे की याचं कारण त्याही वेळेस त्यांनी सांगितलं की माझी <laughs> सुविद्य पत्नी याचं एक कारण आहे का ही मला माझ्या जीवनामध्ये उंच उंच न्यायला, शिखरं गाठायला ही शिकवते. या व्यक्तीकडून आणि या फॅमिलीकडून समाजाला आता हे अजून एक नवीन गोष्ट मला कळली की हाही एक पैलू जीवनाचा आहे का ज्यामध्ये इथंही त्यांचा सेवाभाव जागृत झालेला आहे. गड किल्ले चढण्याची हौस जरी असली पण ती हौसेला आहे ना कुठंतरी विराम असतो, कधी कधी वेळेचा, कधी शक्तीचा, कधी कसला पण, कधी साथीचा. पण शंभर किल्ले दोघांनी जोडीनी जाणं आणि तिथून या पद्धतीच्या एखाद्या कार्यक्रमाला आम्हालाही इथे सहभागी करावं, तर यामध्ये या दोघांचा पण मनाचं मोठेपण आहे. ॲट the same time ही सगळी आहे ना महाराष्ट्राची संस्कृती जेवढी काही आहे, राजकारण्यांना किती समजतं कारण राजकारण हा विषय थोडासा वेगळा होतो, पण आपली संस्कृती फक्त त्या गडांवरतीच जन्मली आणि आत्ताच्या कंडिशनला जर असे लोक जर नसतील तर ती लोप पण पाहू शकते. कारण गडांविषयी उत्सुकता असते, शाळेच्या पुस्तकांमध्ये त्यांचं रूप पण असतं. आपण पण हौशा हौशे रायगडाला जाऊ, राजगडाला जाऊ, पण भग्नावस्थेमध्ये त्या वास्तू सगळ्या आपल्याला दिसतात. एक कॉन्ट्रीब्युशन जर म्हटलं तर आपण राजस्थानला गेलो तर किती कौतुकाने तिथले जैसलमेरचे वगैरे किल्ले पाहतो, पण इतक्याच कौतुकाने, इतक्याच आत्मीयतेने आपण आपल्या आजूबाजूला शिवाजी महाराजांचं जेवढं मोठं काम होतं, एक महान व्यक्ती होऊन गेली, त्याने कोणत्याही पद्धतीचा राजमाल नाही बांधला, पण असं काही क्रिएट केलं की ज्याच्यामुळे शिवराज्य इथे तयार होऊ शकलं. त्याचं अस्तित्व जपणं, त्याची आठवण ठेवणं, कारण गडांवरती चढताना नक्कीच आपल्याला त्या भावना वरती येत असेल की या गडावरती राज्यच कसं करायचंय माणसाने.
माणूस चढू शकत नाही तिथे पूर्ण राज्य करायचं, त्याला सांभाळायचं, त्याचं जतन करायचं, लोकांची सेवा करायची, किती मोठं कार्य होतं आणि आपण साधं कव्हर नाही करू शकलो. तर यांच्याकडून एक इन्स्पिरेशन पण मिळतं की असं एखादं कॉन्ट्रीब्युशन द्यावं, कारण इन्स्पिरेशन आणि मोटिवेशन आपल्याच आजूबाजूला कुठेतरी असतं. पण ते ना थोडंसं आता भाऊंशी ओळख झाली, ज्यावेळेस त्यांनी पाच हजाराचा आकडा सांगितला, म्हटलं पाच हजार लोकांना मी ओळखतो एचएलमध्ये राहून, जन्मापासून दहा हजार लोकांना ओळखत असेल, पाच हजार मोबाईलमध्ये कॉन्टॅक्ट असेल, पण असं कार्य कसं करणार? दुःखाच्या सुखाच्या याला समाजानुसार जाऊ शकतो, पण भाऊ हे कार्य थोडंसं वेगळं आहे. हां, म्हणजे आम्हालाही जाणवतं की बाबा याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन आतापासून आपण सुरुवात करू शकतो. बऱ्याच गोष्टी असतात, या दोघांमुळे आम्हाला चान्स मिळाला तुमची ओळख होण्याकरता. आणि सेवाभाव हा खूप मोठा असतो. जिथे या वाघाचं चिन्ह पाहिलं, एवढं मोठं छाती लागते माणसाला की हे सगळं कार्य करण्याकरता. तर तुमचं खूप वेळा अभिनंदन, आलेल्या सगळ्या लोकांचं पण अभिनंदन. आमच्या परीने यापुढे आमच्या जीवनामधून आम्ही, मी एक छोटं, माझी वाईफ पण डॉक्टर आहे, तिला पण मी इथे बोलवलं होतं, तर तिच्यातर्फे पण आम्ही मानगाव पंथाचे असल्यामुळे तिच्यातर्फे पण बऱ्याच मोठ्या प्रमाणात साधू संतांकरता फ्री मेडिकेशन असतं. मी आता तिला इथे ती आल्यानंतर आता ती एका सेमिनार द्यायला गेलेली आहे, मुलांना शिकवायला गेलेली आहे, ती अमरावतीवरनं आली की मी ती घेऊन येईल. आणि आमच्यातर्फे ज्या पद्धतीने